तिवसा शहरातील अशोकनगरमध्ये सकाळी मायलेकाच्या दुहेरी हत्याकांडाने खळबळ उडाली. सुशीला डाखोरे आणि अमोल डाखोरे अशी मृतक व्यक्तींची नावे आहेत. किरकोळ कारणावरून मागील वर्षी सुधाकर अवजाड यांचा मृतक अमोल डाखोरे यांनी खून केला होता. या खुनाचा बदला आज मुलगा रोहन याने घेतला. तिवसा पोलिसांनी यामध्ये आरोपी रोहन सुधाकर अवजाड याला काही वेळातच अटक केली. शेजारीच राहणाऱ्या आरोपींनी घरासमोर बसून असलेल्या अमोल डाखोरे आणि त्यांची आई सुशीला डाखोरे यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. यामध्ये अमोलचा जागीच मृत्यू झाला, तर आजी व वडिलांना वाचवायला गेलेला हिमांशू डाखोरे वय 10 वर्ष या मुलाच्या डाव्या हाताची 2 बोटे कापल्या गेली, तर सुशीला यांचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. पुढील या घटनेचा तपास तिवसा पोलीस करीत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
आज पोलीस स्टेशन तिवसा अंतर्गत अशोकनगर या वस्तीमध्ये भांडण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यात एक इसम जखमी झाल्याचं समजले होते. त्यावरून आम्ही स्वतः आणि पोलीस अधीनस्थ पोलीस स्टाफ घेऊन तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. त्या ठिकाणी एक व्यक्ती हा मृत अवस्थेत आम्हाला तिथे पडून असल्याचा दिसला. सदर व्यक्तीबाबत माहिती घेतली असता त्याचं नाव अमोल डाखोरे असल्याचे समजले आणि त्या व्यक्तीला रोहन सुधाकर अवजाळ याने त्यांच्यावर हमला करून हमला केला असल्याचे समजले. त्यावरून आम्ही सदर आरोपीचा शोध घेण्यास आम्ही तिथूनच तपास पथक रवाना केले आणि मृतक इसम याच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करून त्या ठिकाणी सदर डेड बॉडी ही तिवसा उपजिल्हा रुग्णालय येथे पुढील PM कारवाईकरता पाठवली. तदनंतर या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माननीय SDPO साहेब चांदूर रेल्वे श्री अनिल कुमार साहेब यांनी भेट दिली आणि अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री पंकज कुमार साहेब यांनी सुद्धा घटनास्थळी भेट दिली, तपास संबंधाने मार्गदर्शन केलं आहे. प्रस्तुत गुन्ह्यामध्ये यातील पार्श्वभूमी लक्षात घेता सदर मृतक अमोल डाखोरे याने सुधाकर अवजाळ या व्यक्तीचा मागील वर्षी खून केला होता. त्या पूर्व वैमनस्यातून मयत सुधाकर डाखोरे याच्या मुलांनी रोहन अवजाळ याने आज अमोल डाखोरे यांचा खून केलेला आहे. सदर घटनेमध्ये अमोल डाखोरे यांची आई सुशीलाबाई आणि त्यांचा मुलगा हे मध्यस्थी करण्यासाठी गेले असता त्यांना सुद्धा चाकूचा वार लागला आणि ते सुद्धा गंभीर जखमी झाले होते. त्या अनुषंगाने सदर सुशीला बाई यांना उपचाराकरिता तिवसा उपजिल्हा रुग्णालयात पाठवले असता उपचारादरम्यान त्यासुद्धा मयत झालेल्या आहेत. आणि मृतक अमोल डाकोरे यांचा मुलगा हिमांशू यालासुद्धा हातावर मार लागले, त्याचासुद्धा वैद्यकीय उपचार करून त्याला डॉक्टरांनी त्वरित रिलीफ केले. फिर्यादी महिला सौ मंगळा अमोल डाकोरे यांनी दिलेल्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी याला ताब्यात घेऊन विचारपूस करण्यात येत आहे आणि त्यानुसार मग पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.